ब्लास्ट हुआ खूब तेज वाला, हम तो अपने बच्चे लेकर आए कैसे कैसे।
दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये मेट्रो स्टेशनच्या जवळ उच्च शिक्षित दहशतवाद्यांकडून बॉम्बस्फोट झाला. यामध्ये 12 पेक्षा जास्त लोकांचा जीव गेलेला आहे. पहलगाम नंतरचा या वर्षातला हा दुसरा मोठा हल्ला होता. पण पहलगाम हल्ल्यामध्ये धर्मांध दहशतवाद्यांचं पाकिस्तान कनेक्शन उघड झालं होतं. आरोप प्रत्यारोप झाले होते, राजकारण झालं होतं आणि अजूनही होत असतं. आता हा जो काही हल्ला आहे त्याचं कनेक्शन नेमकं काय आहे हे तर तपासाअंतीच स्पष्ट होणार आहे. पण हा हल्ला करणारे दहशतवादी उच्च शिक्षित होते ही जास्त गंभीर बाब आहे. का उच्च शिक्षितांचा अशा गैरकृत्यांमध्ये सहभाग वाढलेला आहे, त्याचबरोबर उच्च शिक्षितांचं ब्रेन वॉशिंग कसं होतं त्याचं विश्लेषण आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचं आहे. यावेळची एक गोष्ट जाणवली ती अशी की पाकिस्तानचं नाव अजूनही यामध्ये कुणीही घेतलेलं नाहीये. बाकी राजकारण तर जोरात आहेच आहे नेहमीप्रमाणे, पण एकी हेच भारताचं बलस्थान आहे हे आपण या निमित्ताने दाखवून द्यायला हवं आणि दिलेलं आहे खरं तर. एकूणच या पाठी रिलिजन बाजूला करून रिझन काय याचा शोध घ्यायला हवा आणि तोच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नमस्कार, मी प्रदीप, Marathi Moodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिल्लीतल्या स्फोटाच्या घटनेमध्ये आत्तापर्यंत काय घडलं ते थोडक्यात जाणून घेऊयात. 10 तारखेला स्फोट झाल्याच्या नंतर काही जणांना सुरक्षा यंत्रणांकडून अटक करण्यात आली. त्यामध्ये डॉक्टर आदिल, डॉक्टर मुजम्मिल शकील आणि डॉक्टर शाहीन सईद यांचा समावेश आहे. दक्षिण काश्मीरमधल्या पुलवामाचा रहिवासी असलेला डॉक्टर उमर नबी याला या कार स्फोटाचा मुख्य संशयित मानलं जात आहे. पण ज्या i20 मध्ये हा स्फोट झाला ती तो चालवत होता, म्हणजेच काय तर तो सुसाईड बॉम्बर होता. अर्थात अजून तपास प्राथमिक स्तरावरती आहे. काश्मीरमध्ये काही दिवसांपूर्वी पोस्टर्स लागली होती आणि त्यावरून पोलिसांना काहीतरी वेगळं घडणार असल्याची चाहूल त्याचवेळी लागली होती. त्यानंतर पोलिसांनी जी छापेमारी केली त्यामध्ये काही जणांना अटक करण्यात आली. शिवाय 2000च्या म्हणजे 2000 किलोच्या वर अमोनियम नायट्रेट आणि शस्त्रास्त्र ही हस्तगत करण्यात आली होती. 26 जानेवारीच्या दरम्यान घातपात करण्याचा कट असावा. 32 गाड्यांमधून केवळ 4च गाड्या सापडलेल्या आहेत असं सध्याच्या तपासावरून तरी दिसून येते. जर हे प्रत्यक्षात घडलं असतं तर कल्पनाही करवत नाही नेमकं काय झालं असतं किंवा किती हानी झाली असती.
पोलीस आणि गुप्तचर संस्थांना याचं खरं तर श्रेय किंवा यश आपण दिलं पाहिजे. मोठा घातपात टळला असला तरी 12-13 जणांचा जीव गेला हेही सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. पण आपले साथीदार पकडल्यामुळे घाई गडबडीमध्ये डॉक्टर उमर नबी यांनी हे कृत्य केल्याचा संशय आहे. तपास आता NIA कडे देण्यात आलेला आहे. तपासाअंती काय हे जे काही सत्य आहे ते समोर येईल. पण व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं तसं सुशिक्षितांचा सहभाग ही खूप चिंतेची बाब आहे. यातला सुसाईड बॉम्बर उमर नबी हा MBBS doctor होता. अटकेतले तिघे आणि त्यामध्ये एक महिला सुद्धा आहे आणि हे सर्व डॉक्टर आहेत. घातक रसायनांविषयीची सर्व माहिती ज्ञात असलेले असे हे आरोपी आणि खरं तर ब्रेन वॉशिंग झालेले आरोपी. दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदशी त्यांचं कनेक्शन आता तपासलं जात आहे. कसं होतं उच्च शिक्षितांचं ब्रेन वॉशिंग? देशामध्ये या आधीही दहशतवादी हल्ले झालेले, पण या हल्ल्यातले आरोपी हे वैद्यकीय क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. जैश ए मोहम्मद असो की इतर कुठल्या दहशतवादी संघटना, अल्पशिक्षितांपेक्षा जास्त शिकलेल्या किंवा त्यातही वैद्यकीय क्षेत्रातल्या तरुणांचं ब्रेन वॉशिंग कुठल्या स्तरावरती पोहोचलंय बघा. कट्टरतावाद एवढा वाढलाय की स्वतःचा जीव द्यायला सुद्धा हे पेशानं डॉक्टर असणारे जे लोक आहेत ते मागे पुढे पाहत नाहीत. दहशतवादी संघटना अशांना म्हणजेच उच्च शिक्षितांना का प्रेफर करत असावेत? पहिलं कारण, स्फोटकं तयार करणं सोपं जातं. शिक्षित किंवा विशेषतः वैद्यकीय क्षेत्रातल्या ज्या काही लोक आहेत त्यांच्याकडून स्फोटकं, रसायनं तयार करणं हे फारच सोपं काम आहे. जसं की फरीदाबादमधल्या अल फलाह युनिव्हर्सिटीमधल्या दोघांसह 3 डॉक्टरांना अटक करण्यात आली. एरंडाच्या बियांमधलं सिरीन नावाचं जे काही विषारी रसायन आहे ते वापरून ते घातक पदार्थ बनवत होते, ज्यामधून अनेकांचा जीव घेता आला असता त्यांना, आणि तेच नेमकं पकडण्यात आलेलं आहे. दुसरं, लपणं सोयीस्कर आहे. उच्च शिक्षित आणि डॉक्टर यांच्यासारख्यांवरती संशय घेणं हे तितकं सोपं नसतं. पोझिशन आणि गुडविलचा गैरफायदा घेता येतो. शैक्षणिक संस्थांमध्ये लपून बसता येतं, तपास यंत्रणांना चकवता येतं आणि साहजिकच त्यामुळे त्यांचा शोध घेणं हे अवघड बनतं. तिसरं, तीव्रता अधिक तसंच नुकसानही अधिक. सर्वच रसायनांची माहिती, त्यांचे उपयोग, त्यांचं जे काही नुकसान आहे त्यामुळे होणारं, हे सगळंच डॉक्टरांना माहीत असतं. थंड डोक्याने घातक रसायनांची निर्मिती मोठ्या प्रमाणावरती करता येते, ज्यामधून अधिकाधिक मनुष्यहानी करण्याचा उद्देश असतो. आणि आताही बघा, आधीच चाहूल लागली म्हणून तर एक दोन नाही तर तब्बल 2900 किलो IED आणि रिसिन सारखं जे काही रसायन आहे ते जप्त झालं. रिझन शोधूया, रिलिजन नाही.
कुठलाही दहशतवादी हल्ला, स्फोट झाला की अशा घटनांना एका विशिष्ट धर्माला हे जबाबदार धरलं जातं. पण दहशतवादाला खरं तर कुठलाही धर्म नसतो. म्हणजे बघा ना, ज्या वेळेला हल्ला होतो आणि त्यामध्ये लोक मरतात ते कुठल्याही एका धर्माचे नसतात. अजून एक, मध्य पूर्व आशिया हा अशांत मानला जातो, तिथं कुठला धर्म आहे हे आपल्याला माहितीच आहे. अफगाणिस्तान, पाकिस्तान इथं वेगळी काय परिस्थिती आहे. त्यामुळे जर का कुणी हिंदूंना हानी पोहोचवण्याच्या हेतूने हल्ले करत असेल तर त्यांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी, ती अशी की नुकसान हे कुण्याही एका धर्माचं होत नाही, तर ते होतं अख्ख्या मानवधर्माचं नुकसान. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. अजून एक मुद्दा आहे, आता जे काही कारस्थान झालं त्यानंतर सरकारने UAPA म्हणजेच अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट 1967 हा लावलेला आहे. सरकारने UAPAच्या लिस्टमध्ये जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा, आयसिस अशा काही दहशतवादी संघटनांना म्हणजेच टेररिस्ट ऑर्गनायझेशन जे काही आहे ते घोषित केलेलं आहे. कोणत्याही धर्माला घोषित केलेलं नाहीये हे लक्षात घ्यायला हवं. दहशतवादी स्वतःच्या धर्माचा झेंडा वापरत असले तरी त्यांचा अजेंडा हा धार्मिक असण्यापेक्षा राजकीय हा जास्त असतो. या घटनेचा तर तपास व्हायचा आहे, पण पहलगाम बघा, बातम्यानुसार त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून हल्ला केला होता हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण मूळ राग काय आहे तर भारतामध्ये मुस्लिम समुदायावरती होत असलेला अन्याय, असा जो काही दहशतवाद्यांचा दावा आहे तो खरं तर निराधार आहे. म्हणजेच राग कुणावर आहे तर सरकारवरती आहे आणि अल्टिमेटली हा मुद्दा होतो राजकीय. पुढचा मुद्दा आहे अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था डिस्टर्ब केली की आपोआपच राजकीय वातावरण तापतं. जसं की कुठल्याही हल्ल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांवरती चिखलफेक करतात आणि मग यामुळे राजकीय वातावरण अस्थिर होतं आणि नेमकं हेच हवं असतं अशा विघातक शक्तींना आणि दहशतवाद्यांना. आणि तसं पाहिलं तर सरकार कुठलंही असलं तरी दहशतवाद्यांना मात्र काहीही फरक पडत नसतो, ते आपला जो काही अजेंडा आहे तो चालवत असतात. आता या सगळ्यांमध्ये पॉझिटिव्ह गोष्ट हीच आहे की भारतावर आत्तापर्यंत असंख्य हल्ले झाले, मोहम्मद गझनी, मोहम्मद घोरी, त्यापासून ते अगदी कालच्या या हल्ल्यापर्यंत कितीतरी हल्ले आपल्याला सांगता येतील. त्यामध्ये अनेकांचा बळी गेला, पण या विघातक शक्ती भारतातली एकता ही अजूनही भंग करू शकलेले नाहीयेत. स्फोटात जखमी झालेल्यांना सामान्य लोक कशी वेगात मदत करतात, रक्तदान करतात, हाच तर खरा मानवधर्म आहे जो दहशतवादी कितीही किलो स्फोटकांनी कधीच ठार करू शकत नाही.
भारतातले नागरिक विशिष्ट 2-4 कुप्रवृत्तींमुळे विशिष्ट एका धर्माला कधीच टार्गेट करत नाहीत. अर्थात करणारे लिमिटेड आहेत, ही त्यातली त्यात एक सुखद बाब म्हणता येईल. ते प्रमाणही कमी व्हावं किंवा नष्टच व्हावं, म्हणजे जी काही थोडी बहुत अशांतता आहे ती सुद्धा दूर होईल. बाकी सार्वजनिक ठिकाणची सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत होणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला कोणतीही संशयास्पद घडामोड घडत असेल तर त्वरित संबंधित यंत्रणांना कळवणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे भारतीय नागरिक म्हणून, आणि ते आपण चोख पार पाडण्याचा निश्चय या निमित्ताने पुन्हा एकदा करूयात. या व्यतिरिक्त अशा विघातक घटना टाळण्यासाठी अजून काय काय करता येईल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.